तर नेमक्या कोणकोणत्या बातम्यांचा खोटा प्रचार केला जात होता पाकिस्तानच्या माध्यमातून, आपण सविस्तर जाणून घेऊयात. पत्रकार परिषदेतले महत्वाचे मुद्दे, पाकिस्तानच्या निशाण्यावर नेमकं काय होतं हे सुद्धा आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यापूर्वी खोट्या बातम्यांचा प्रसार. आदमपूरमधील S-400 system उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्तानचा दावा होता, मात्र तो खोटा होता हे सांगितलं गेलंय. सुरतगडमधील एअरबेस, नगरोटातील ब्रह्मोस बेस उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्तानचा दावा होता, अर्थात तो सुद्धा खोटा होता. चंदीगडमधील गोळा बारूद तळ नष्ट केल्याचा पाकिस्तानचा दावा होता, ती माहिती खोटी होती हे आज पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय. चंदीगडमधील गोळा बारूदचा जो तळ उद्ध्वस्त करून देण्यात आलेला होता अशी एक खोटी बातमी सुद्धा पाकिस्ताननं पसरवलेली होती. भारतीय एअरबेसला कुठलंही नुकसान झालेलं नाही असं सुद्धा आजच्या पत्रकार परिषदेतनं स्पष्ट केलेलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाची आणि संरक्षण विभागाची या संदर्भात आज पत्रकार परिषद झाली आणि तिथे ही सविस्तर माहिती देण्यात आली.